हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Jaundice. Jaundice च्या मराठीत अर्थ कावीळ, कामला, डोळ्याचा पांढरा भाग आणि त्वचा पिवळसर होते अशी एक वैद्यकीय स्थिती. मत्सर, हेवा, द्वेष किंवा संशय यामुळे विकृत झालेली मनस्थिती किंवा मत्सर, द्वेष इत्यादींनी ग्रासणे होत आहे. Jaundice ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A yellowing of the skin indicates jaundice. दुसरा वाक्य आहे, She is diagnosed with jaundice. तिसरा वाक्य आहे, Mild jaundice in the newborn is common and often clears without treatment. चौथा वाक्य आहे, Jealousy is the jaundice of the soul.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.